नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय लेखांक 152, लक्कडकोटच्या झाडीच्या अखेरीस भेटलेले वन्यजीवन आणि फतेहगडचा मौनीबाबा आश्रम. बिबट्याशी दोन हात करणारे किटीगावचे शूरवीर प्रकाशनाथजी यांनी दाखवलेला जंगलातला रस्ता खरोखरच खूप सुंदर निघाला. इथे पावला पावलावर वन्यजीवन भेटू लागले. बिबट्याने जर तुमच्यावर आपणहून हल्ला केला नसता तर तुम्ही काय केलं असतं, असं मी त्यांना विचारल्यावर त्यांनी दिलेलं उत्तर खूप विचार करायला लावणारं होतं. ते म्हणाले की हा मुळात त्यांचाच अधिवास आहे, आपण इथे पाहुणे आहोत, त्यामुळे आपण त्यांना मारण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु आपल्या पिलांसाठी जीवघेणा हल्ला केल्यामुळं मला नाईलाजानं ते पाऊल उचलावं लागलं होतं. आजही मी जंगलामध्ये जातो आणि भरपूर प्राणी मला दर्शन देतात. त्यापूर्वीही आणि त्यानंतरही मी कधीच कुठले जनावर मारलेले नाही. मला वन्यजीवन आवडते हे लक्षात आल्यामुळे त्यांनी मला एक जबरदस्त रस्ता दाखवला होता. जराही इकडे तिकडे शिरू नकोस असा सल्ला देखील दिला होता. पाणी पिण्यासाठी येणारे अनेक प्राणी इथे दिसतात असा त्यांचा अनुभव होता. असंख्य मोर, अनेक प्रकारचे पक्षी, पाणपक्षी दर्शन देऊ लागले. मी नर्मदा मातेच्या अगदी काठाने चालायचा प्रयत्न नेहमीप्रमाणे करू लागलो. उजवीकडे एक 4 फूट खोल खड्डा होता जिथून नर्मदा माता खूप जवळ होती. मी वरून खाली उडी मारली आणि अचानक माझं लक्ष समोर असलेल्या प्राण्याकडे गेले. हा प्राणी म्हणजे एक जंगली कुत्रा होता. तो माझ्यापासून अगदी जवळ होता. मी मारलेल्या उडीमुळे तो गडबडला आणि एक क्षणभर आमची दोघांची नजरानजर झाली. मी डोळे मिटून त्याला मनोमन सांगितले की बाबा रे, तुला त्रास देण्याचा माझा हेतू नव्हता. क्षणातच त्याने जंगलाकडे धूम ठोकली. तो बिचारा पाणी पिण्यासाठी खाली उतरला होता. अशावेळी डोळ्याला डोळे भिडवले की प्राण्यांना भीती वाटू शकते किंवा राग देखील येऊ शकतो, त्यामुळे ते टाळावे. भारतामध्ये श्वानवंशाच्या किंवा कॅनिड स्पीशीज अनेक प्रजाती आढळतात. अज्ञानाने आपण त्यांना फक्त लांडगा, कोल्हा, कुत्रा अशा तीनच प्रजातीमध्ये वाटून टाकले. याखेरीजही अनेक प्रजातींचे श्वान आपल्याला आढळतात. मला दिसलेला जंगली कुत्रा हा आफ्रिकन वाईल्ड डॉगसारखा होता. असे कुत्रे भारतामध्ये फारसे आढळत नाहीत, परंतु मला मात्र अतिशय जवळून पाहिल्यामुळे हा तोच कुत्रा आहे हे लगेच लक्षात आले. शक्यतो हा कुत्रा तरसासारखा दिसतो, परंतु तरस मी अनेक वेळा पाहिलेला असल्यामुळे हा तरस नाही हे माझ्या चटकन लक्षात आले. हा मुद्दा मला सर्व वन्यजीव अभ्यासकांच्या निदर्शनाला आणून द्यायचा आहे की या भागामध्ये किटी गावाच्या पुढे मी आफ्रिकन वाईल्ड डॉग किंवा पेंटेड डॉगसारखा दिसणारा भारतीय रानकुत्रा पाहिलेला आहे. भारतामध्ये ज्याला रानकुत्रा म्हणतात ती कोळसुंद नावाची जात आहे. इंग्रजीमध्ये त्याला ढोल किंवा डोल म्हणतात. सध्या यांचा अभ्यास करण्यासाठी the Dole project नावाचा प्रकल्प देखील सुरू आहे. वाचकांना मी काय म्हणतो हे लक्षात यावं म्हणून सर्व श्वानवंशीय प्राण्यांची एकदा ओळख करून देतो. काठाने नर्मदा परिक्रमा करताना आपल्याला हे सर्व भेटणारच आहेत.
त्यामुळे त्यांची आधीच ओळख झालेली काय वाईट आहे. चला तर मग सुरुवात करूया तरसापासून. हे आहे तरस. याला हिंदीमध्ये लकडबग्घा म्हणतात. इंग्रजी नाव हायना. शूलपाणीच्या झाडीमध्ये याला खुसकडो म्हणतात. त्या भागामध्ये यांचा भरपूर वावर आहे. हा तसा मुळात श्वानवंशीय प्राणी नाही, परंतु दिसायला कुत्र्यासारखा असल्यामुळं याला श्वानगटामध्ये पकडायची चूक भले भले करतात. <clears throat> हा अतिशय निर्भय मांसाहारी प्राणी असून वाघही याच्यापासून अंतर ठेवून असतात. पकडलेल्या जीवाला जिवंत खाण्याची वृत्ती यांच्यामध्ये दिसते. शिकार करण्याच्या भानगडीत न पडता सापडलेले हरण पायाकडून जिवंत खायला हा सुरुवात करतो. याची आयुष्यभर एकच मादी असते. पुढचे पाय उंच असल्यामुळे मागचे पाय ओढत चालल्यासारखा भास होतो. याच्या जबड्यामध्ये फार ताकद असते. इतर प्राण्यांनी शिकार केलेले प्राणी व सांगाडे हा मुख्यत्वे करून खातो. हा तिबेटचा कोल्हा आहे. सध्याच्या भारतात आपल्याला हा दिसणार नाही, परंतु तिबेट हा अखंड भारताचा अविभाज्य भाग आहे अशी माझी धारणा असल्यामुळं त्याला भारतीय श्वानवंशामध्येच दाखवलं आहे. याचे डोळे अतिशय विवक्षित असतात. खूप सुंदर कोल्हा आहे. हा वाळवंटी कोल्हा आहे. मुख्यत्वे करून वाळूमध्ये राहतो. आकाराने खूप लहान असतो आणि वाळूमध्ये तोंड खुपसून शिकार करतो. हा आहे लाल कोल्हा. नर्मदेकाठी फारसा आढळत नाही, हिमालय परिसरात जास्त आढळतो. इंग्रजीमध्ये याला रेड फॉक्स म्हणतात. मध्यम आकाराचा असतो आणि माणसासाठी निरुपद्रवी. संपूर्ण भारतखंडामध्ये मुबलक आढळणारा हा कोल्हा आहे. नर्मदेकाठी देखील याचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. याला मराठीमध्ये खोकड म्हणतात. आकाराने लहान असला तरी चपळ शिकारी आहे. याला पावरी भाषेमध्ये खुकवडी म्हणतात. तिबेटचा लांडगा किंवा हिमालयन लांडगा थोडासा गुबगुबीत असतो. हिमालयाच्या परिसरातच अर्थातच हा आढळतो. हा आहे <clears throat> भारतीय लांडगा, ग्रे वुल्फ. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीमध्ये तसेच नर्मदेकाठी हा आढळतो. हा प्राणी शेळ्या मेंढ्यांची सहज शिकार करतो. अलीकडं पुणे जिल्ह्यामध्ये बारामती परिसरात लांडगा आणि कोल्हा यांच्या मिश्रणातून तयार झालेला एक नवीन प्रजातीचा प्राणी सापडलेला आहे. भारतात सर्वत्र आढळणारा कोल्हा किंवा मोठा कोल्हा तो हाच. नर्मदेकाठी याचा खूप मोठ्या प्रमाणात वावर आहे. जागोजागी या प्राण्यानं मला दर्शन दिलं. मुख्यत्वे करून कोल्हा म्हटल्यावर हाच प्राणी आपल्या डोळ्यासमोर येतो. याला इंग्रजीमध्ये गोल्डन फॉक्स असं म्हणतात. भारतीय श्वानकुळातला सर्वात भयानक प्राणी म्हणजे रानकुत्रा किंवा कोळसुंद. टोळीने आल्यावर वाघाची देखील सहशिकार करू शकतात. त्यामुळे वाघ देखील याच्यापासून जपून राहतात. याचा लालसर रंग बरेचदा याला कोल्हा समजण्याची चूक होऊ शकते, परंतु हा अतिशय हुशार प्राणी, टोळीमध्ये आल्यावर घातक आहे हे लक्षात ठेवावं आणि अंतर ठेवावं. क्षमा करा, हा जो वरचा कोल्हा आहे याला रेड फॉक्स नाही, याला कोयोट असं म्हणतात इंग्रजीमध्ये. हे बघा, हा भारतीय कोल्हा किंवा कोयोट. हे खोकड, याची सुंदर झपकेदार शेपटी आणि काळं टोक लक्षात राहतं. हा आहे कोळसुंद, कोळसुंदा किंवा वाईल्ड डॉग.
भारतामध्ये आपण रानकुत्रा म्हणतो तेव्हा हेच कुत्रं डोळ्यासमोर असतं. हा कोल्हा. आणि या चित्रात बघा, उजवीकडे दिसते ना ते ठिपकेदार तरस आहे. पट्टेवाला तरस भारतामध्ये जास्त सापडतो. आणि डावीकडे जो प्राणी तो आफ्रिकन रानकुत्रा आहे. हा दिसायला किती वेगळा आहे तुमच्या लगेच लक्षात येईल. याचे कानही मोठे असतात. वाघसुद्धा रानकुत्री टोळीने दिसत असतील तर त्यांच्यापासून जपून असतात. फॉर्मेशन किंवा व्यूहरचना करून शिकार करणं हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मी जो कुत्रा पाहिला तो अगदी असाच होता. वन्यजीव अभ्यास करणारे जे कोणी अभ्यासक आहेत त्यांनी याची कृपया नोंद घ्यावी. भारतामध्ये हा रानकुत्रा आढळल्याची नोंद कुठे दिसत नाही. किटी गावामध्ये गाव संपल्यावर लागणाऱ्या जंगलात हा कुत्रा मला दिसला. खात्रीशीरपणे हाच दिसलेला आहे. एक वन्यजीव अभ्यासक म्हणून मी इथं त्याची नोंद करून ठेवतोय. असो, इथून पुढे काही अंतर गेल्यावर मला असं लक्षात आलं की माझ्या मागे कोणीतरी चालतंय. मागे वळून पाहिल्यावर लक्षात आलं की चार रानकुत्री म्हणजे ढोल फॉर्मेशन करून माझ्या मागं चालत आहेत. हा प्रकार पाहिला आणि माझ्या तोंडचं पाणीच पळालं. मला असं वाटलं की कदाचित अजूनही काही कुत्री जंगलातून माझ्या शेजारून चालत असू शकतील. घाबरले की आपल्या शरीरामध्ये तयार होणाऱ्या एका संप्रेरकाचा एक वेगळाच वास वन्य प्राण्यांना येतो. त्यामुळे घाबरायचं नाही असं ठरवलं. मी 5-6 वेळा मागं वळून पाहिलं आणि प्रत्येक वेळेस त्यांची व्यूहरचना बदलत आहे असं माझ्या लक्षात आलं. मी थांबलो की ते चौघे देखील थांबायचे. असे बरेचदा झाले. अखेरीस मी नर्मदा मातेमध्ये उतरलो. नर्मदे हर असा पुकारा मनातल्या मनात सुरू केला आणि मग क्षणाचाही विलंब न लावता ते चौघे पुढे निघून गेले. तरी देखील 10-15 मिनटं मी तिथेच थांबलो आणि मगच पुढे निघालो. ती सुंदर रानकुत्री पाहून खूप आनंद झाला. जंगल घनदाट होत गेलं. काही काळाने एका तरसाने देखील दर्शन दिले. ही बहुधा वयस्कर मादी असावी. पुढे गेल्यावर एक मोठी नदी आडवी आली. आता पलीकडे जायचं कसं असा प्रश्न पडला. इतक्यात दोन कोल्हे डाव्या हाताला जाताना दिसले. ते जणू काही मागे वळून मला बोलवत आहेत असे वाटायचे. त्यांच्या मागोमाग गेलो. त्यांनी अक्षरशः मला ती नदी पार करण्याचा सुंदर असा रस्ता दाखवून दिला. मी नदी पार केल्यावर दोघेही जंगलामध्ये गायब झाले. हा प्रसंग अतिशय अविस्मरणीय आणि लक्षात राहणारा होता. आता कदाचित वाचकांना असे वाटू शकते की इतके सारे वन्यजीव एकदम कसे काय दिसले, तर असे होऊ शकते. सूर्यास्तानंतर वन्य प्राण्यांची शिकारीसाठी बाहेर पडण्याची वेळ असते. त्यापूर्वी पाणी वगैरे पिण्यासाठी ते नदीवर येत असतात. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात घेणं आवश्यक आहे, तो म्हणजे नर्मदा मातेच्या काठावर अनेक व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्य आहेत. जेव्हा मी काठावर असे म्हणतो आहे तेव्हा आपण नर्मदा मातेपासून दोन्ही बाजूला 100-150 किलोमीटरचे अंतर असा पट्टा लक्षात घ्यावा. साधारण 100-150 किलोमीटर अंतर हे वन्य प्राण्यांसाठी किरकोळ अंतर असते. एवढ्या अंतरावर येणे जाणे ते सहज करतात. त्यामुळे नर्मदा मातेच्या काठच्या अशा पट्ट्यामधील जंगलांची संख्या जर आपण पाहिली तर आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आपल्या वाचकांसाठी मी खास नर्मदा खंडातील किंवा नर्मदा खंडाला खेटून असलेल्या सर्व वनांची, अभयारण्यांची, व्याघ्र प्रकल्पांची चित्रे तयार केलेली आहेत, ती आपण पाहूयात. या चित्रामध्ये नर्मदा माता बाणाने दाखवली आणि अभयारण्य गोलात दाखवले. ही सर्व सरकारमान्य आणि सरकार चालवत असलेली मान्यताप्राप्त अभयारण्य आहेत, याची कृपया नोंद घ्यावी. या खेरीज देखील अनेक छोटी मोठी जंगले आहेत ज्यांना अभयारण्य म्हणून घोषित करणं आवश्यक आहे, त्यांचा इथे समावेश केलेला नाही.
त्यामुळे आपल्या सहज लक्षात येईल की नर्मदेकाठी इतके वन्य पशुजीवन कशामुळे आहे. या विषयामध्ये यापूर्वी कोणी संकलन केलेले मला आढळले नाही, म्हणून मी ते करून ठेवत आहे. कृपया नर्मदा परिक्रमा करू इच्छिणाऱ्या प्रत्येकाने हा मुद्दा गांभीर्याने लक्षात घेणे आवश्यक आहे, कारण वन्यजीवन कसे असते व त्यांच्याशी कसे वागावे हे माहिती असल्याशिवाय परिक्रमेला निघूच नये असे प्रस्तुत लेखकाचे स्पष्ट मत आहे. आपल्या अस्तित्वामुळं त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणे नर्मदा मातेला देखील आवडणार नाही. चला तर मग नर्मदा खंडातील सर्व वनांची एक छोटीशी सफर करूया. इथून पुढच्या प्रत्येक चित्रामध्ये पांढऱ्या बाणाने दाखवलेली नर्मदा माता आहे आणि गोलामध्ये त्या जंगलाचं नाव आहे. हे भोपाळजवळचं करवा जंगल आहे. आपण बघू शकताय हा जो गोल आहे इथं जंगल दाखवलं आहे आणि बाणाच्या ठिकाणी नर्मदा मैया असणार आहे इथून पुढच्या प्रत्येक चित्रात. ओंकारेश्वरच्या उत्तरेला असलेलं बरोथा जंगल हे नर्मदा खंडामध्येच मोडतं. वाघांच्या मोठ्या संख्येसाठी प्रसिद्ध असलेलं पेंचचं राष्ट्रीय अभयारण्य नर्मदा मातेपासून फारसं लांब नाही. प्रशासनाच्या सोयीच्या दृष्टीनं वेगळी वेगळी अभयारण्य केलेली असली तरी वनप्रदेश एकच आहे. त्यामुळं हे पेंचचं अभयारण्य आपण बघतोय. वरती बाणाने नर्मदा मैया दिसते. दिंडोरीच्या दक्षिणेला हे सुपखार रिझर्व्ह फॉरेस्ट किंवा सुपखार अभयारण्य, चिल्पी पर्वतरांगामध्ये हे वन आहे. अमरकंटकच्या ईशान्य दिशेला बैकुंठपूर वन्यजीव अभयारण्य आहे. अमरकंटक हे स्थानच मुळात जंगलामध्ये वसलेलं आहे. इथे प्रशासनाच्या दृष्टीने काही जंगलं केलेली आहेत. पैकी अचानक मार वन्यजीव अभयारण्य, अमरकंटक पर्वत शृंखला अभयारण्य आणि कानन पेंढारी जंगल प्रसिद्ध आहे. संपूर्णपणे वाघांचा वावर असलेला हा परिसर आहे. अमरकंटकच्या नैऋत्य दिशेला भरमदेव वन्यजीव अभयारण्य हे खूप घनदाट अरण्य. भरमदेव. प्रत्येक चित्रामध्ये आपण बाणाकडे लक्ष ठेवावं. बाण म्हणजे नर्मदा मैया. महाराष्ट्राच्या नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यांच्या मध्ये येणारी नागझिरा अभयारण्य आणि पवनी खरांडला अभयारण्य ही वाघांसाठी प्रसिद्ध आहेत. इथले वाघ बालाघाट मार्गे नर्मदा खंडामध्ये येत जात असतात. डोंगरगड धारा अभयारण्य आणि माळेवाडा अभयारण्य देखील इथले वाघसुद्धा कान्हा अभयारण्याच्या मार्गानं नर्मदा खंडामध्ये सहज येत असतात. नागझिरा, डोंगरगड, मालेवाडा, कान्हा ही जंगलं कशी एकमेकांना जोडलेली आहेत हे आपल्याला इथं बघायला मिळेल. वरती नर्मदा मैया दिसते. महाराष्ट्रातल्या नवापूरजवळचं पूर्णा वन्यजीव अभयारण्य हे जरी तापीच्या काठावर असलं तरी नर्मदा खंडापासून खूप जवळ आहे. इथं सध्या मोठ्या प्रमाणात निर्वनीकरण सुरू आहे. हे देखील एक चांगलं जंगल आहे. इथं मी फिरलेलो आहे. शूलपाणी झाडीच्या दक्षिणेला शूलपाणेश्वर अभयारण्य जे गुजरातमध्ये येतं आणि उत्तरेला जंबूघोडा अभयारण्य तसेच रतनमहाल स्लॉथ बेअर सँक्च्युरी अस्वल अभयारण्य आहे.
अमरकंटकच्याच ईशान्य दिशेला बगदरा वन्यजीव अभयारण्य. हा वाघदरा या शब्दाचा स्थानिक भाषेतील अपभ्रंश असावा असं वाटतं. जबलपूर जिल्ह्याच्या आग्नेय दिशेला आणि दिंडोरीच्या खाली कान्हा आणि नैनपूर जंगलांना लागून फेण अभयारण्य हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. जबलपूरच्या उत्तर दिशेला वीरांगना दुर्गावती वन्यजीव अभयारण्य आहे आणि पणबथा वन्यजीव अभयारण्य शहापूरच्या उत्तरेला आणि जबलपूरच्या ईशान्य दिशेला आहे पनपथा. नरसिंहपूरच्या उत्तरेला बिला अभयारण्य. या भागामध्ये बेलाचे हे नाव आहे. ही एक पर्वतरांग असून या रांगेत अनेक अभयारण्य आहेत. वीरांगना दुर्गावती अभयारण्य आपण मगाशी पाहिलंच. हा संपूर्ण वनप्रदेशच आहे. इथं देखील सध्या मोठ्या प्रमाणात निर्वनीकरण सुरू आहे. नरसिंगपूर जिल्ह्याच्या उत्तरेला नौरादेह अभयारण्य, ज्याचा विस्तार बऱ्यापैकी मोठा आहे. नर्मदा मैयापासून ही सगळी अभयारण्य काही शे किलोमीटर अंतराच्या आतच आहेत. नर्मदा नदीच्या उत्तर दिशेला इंदोर शहराजवळ रालामंडल वन्यजीव अभयारण्य नावाचं एक पिटुकलं वन वाचवलं गेलं आहे. याला इंदोर शहराचं फुफ्फुस मानलं जातं. इथं देखील थोडंसं प्राणीजीवन आहे. सरदारपूर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी म्हणजे नर्मदेकाठी असलेल्या कुक्षी मनावरच्या उत्तर दिशेला असलेलं अभयारण्य, सरदारपूर वन्यजीव अभयारण्य. ओंकारेश्वर धरणाच्या लगतचं सगळंच क्षेत्र अरण्य असून इथं ओंकारेश्वर राष्ट्रीय अभयारण्य आणि नर्मदा वन्यजीव अभयारण्य. परिक्रमेदरम्यान हे जंगल पार करावंच लागतं आणि आपण गेले 2-3 दिवस याच जंगलामध्ये प्रवास करत होतो. अतिशय वन्यजीव संपृक्त असा हा प्रदेश आहे. नर्मदा नदीपासून थोडीशी लांब असलेली दोन जुळी जंगलं, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प आणि चित्त्यांच्या पुनर्वासासाठी प्रसिद्ध झालेलं कुनो नॅशनल पार्क हे सध्या आपल्याला नकाशामध्ये जरी लांब दिसत असलं तरी नर्मदा खंडामध्ये येण्यासाठी इथल्या प्राण्यांना फारशी अडचण येत नाही. त्यामुळे उद्या कोणाला नर्मदा खंडामध्ये चित्ता दिसला तरी आश्चर्य वाटू नये. दक्षिणेला असलेलं सातपुडा अभयारण्य देखील वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पन्ना राष्ट्रीय उद्यान हे खजुराहोच्या जवळ असलेलं अभयारण्य जबलपूरच्या उत्तरेला आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे. आणि इथल्या वाघाला जर नर्मदेच्या दक्षिणेला असलेल्या कान्हा व्याघ्र प्रकल्पात यायचं असेल तर त्याला कोण अडवणार? संजय दुबरी टायगर रिझर्व्ह किंवा संजय दुबरी राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प देखील नर्मदेपासून फारसा लांब नाही, हे आपल्याला या चित्रामध्ये लक्षात येईल. संजय राष्ट्रीय अभयारण्य अमरकंटकच्या जवळ आहे. राष्ट्रीय अभयारण्यांची नावं शक्यतो प्राण्यांवरून किंवा स्थानिक देवतांच्यावरून ठेवलेली अधिक चांगली नाहीत का? खाजगी मालमत्ता असल्याप्रमाणे आपल्या देशातल्या अनेक रस्त्यांना, अभयारण्यांना, जलाशयांना, गावांना एका विशिष्ट कुटुंबातील लोकांची नावं देण्यात आलेली आहेत. हे चित्र बदलायला हवे.
अचानक मार अभयारण्य तर आपल्या वाचकांना आता चांगलं माहितीच आहे, जे अमरकंटकला लागून आहे. पनपता वाईल्ड लाईफ सँक्च्युरी ही दिंडोरीच्या थेट उत्तरेला आहे. बांधवगडच्या व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेलं हे जंगल आहे. याखेरीज बांधवगड हा व्याघ्र प्रकल्प, याचा व्याघ्र प्रकल्पामध्ये दबदबा आहे, <clears throat> कारण अलीकडे इथे वाघांची संख्या खूप चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहे. मंडला जिल्ह्यामध्ये नर्मदा मातेचं जे वळण आहे त्याच्या खालच्या बाजूला केवढी मोठी सलग अभयारण्य आहेत हे आपल्याला या चित्रामध्ये लक्षात येईल. नैनपूर अभयारण्य, ड्राय डेसिडोस फॉरेस्ट, कान्हा व्याघ्र प्रकल्प, बैहर अभयारण्य, चिलपई अभयारण्य, सुखपार राखीव अभयारण्य ही सगळी कान्हा अभयारण्याचीच भावंड आहेत आणि बालाघाट मार्गे महाराष्ट्रातल्या वनप्रदेशाला जोडलेली आहेत. या व्याघ्रपट्ट्यामुळे किंवा टायगर कॉरिडॉरमुळेच भारतातल्या वाघांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, कारण या वनप्रदेशामुळे नर्मदा खंडाच्या दक्षिणेतले वाघ उत्तरेला सहजपणे जाऊ शकतात आणि आपली नवीन हद्द आखू शकतात. नैनपूर फॉरेस्ट हे खूप घनदाट आहे. गवताची मैदानं चहूबाजूने असल्यामुळं वाघांना आहार चांगला आहे. अभयारण्याच्या बाबतीमध्ये आपण बफर झोन आणि कोर झोन असे शब्द नेहमी ऐकत असतो. उपवन आणि घनवन असा त्याचा अर्थ असावा असं आपल्याला वाटतं, परंतु प्रत्यक्षामध्ये कोर झोन म्हणजे गवताची मोकळी मैदान असतात जिथे भरपूर शाकाहारी प्राणी उपलब्ध असतात. याउलट बफर झोनमध्ये वनप्रदेश अधिक असतो, म्हणजे झाडी अधिक असते. कान्हा व्याघ्र प्रकल्प हा नर्मदा मातेच्या अगदी जवळ आहे हे आपण आपल्या पूर्वीच्या लेखनामध्ये पाहिलेलं देखील आहे. अतिशय सुंदर असा हा व्याघ्र प्रकल्प आहे. सातपुडा <coughs> व्याघ्र प्रकल्प हा देखील असाच नर्मदा मातेच्या अगदी जवळजवळ काठावरच आहे. नर्मदापुरम जिल्ह्याच्या आग्नेय दिशेला बोरी वन्यजीव अभयारण्य जे तवा नदीपासून जवळ आहे. सातपुडा अभयारण्याच्या आजूबाजूला किती घनदाट वनराई आहे हे आपल्याला या चित्रातनं सहज लक्षात येईल. मेळघाटचे वाघ देखील मनात आणलं तर एक दोन रात्रीमध्येच नर्मदा खंडामध्ये प्रकट होऊ शकतात, कारण नर्मदा मातेचं पाण्याचा जलाशय जो आहे तो मेळघाटच्या किती जवळ आला हे आपण बघू शकतो. मेळघाटला लागून असलेलं गुगामाळ अभयारण्य तसंच नर्मदा खंडाशी संबंधित अभयारण्य, कारण पुनासा धरणाचं पाणी इथे खूप दक्षिणेला पसरलं आहे आणि ते अभयारण्यापासून बऱ्यापैकी जवळ आहे. रतनमहाल इथल्या अभयारण्यात दुर्मिळ होत चाललेल्या भारतीय अस्वलांसाठी संवर्धनाचा प्रकल्प चालू आहे, त्यामुळे ते देखील एक दुर्मिळ अभयारण्य गुजरातमध्ये आहे. शूलपाणेश्वर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आपण बघितलीच. हे खरं तर एकच मोठं वनक्षेत्र आहे, पण गुजरात राज्यामध्ये गेल्यामुळं त्याचं एक वेगळं अभयारण्य केलेलं आहे. आणि तोरणमाळ वाईल्ड लाईफ सँक्च्युरी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये येते, धडगाव तालुक्यामध्ये. आपला भाबरीचा आश्रम याच अभयारण्यामध्ये येतो.
इथे तरस, लांडगा, कोल्हा, खोकड इत्यादी प्राणी मी माझ्या डोळ्यांनी स्वतः पाहिलेत आणि बिबट्याचा आणि वाघाचा वावर देखील इथे असतो, तो अनुभवला आहे. सध्या सर्वात जास्त निर्वनीकरण झालेलं हे जंगल आहे आणि इथं सुरू असलेल्या वनसंवर्धनाच्या कुठल्याही कार्यामध्ये सरकारला लागेल ती मदत करायची आपली तयारी आहे. इथल्या म्हणजे या वर वर्णन केलेल्या कुठल्याही जंगलात. महाराष्ट्रामधलं यावल वन्यजीव अभयारण्य हे खरगोन जिल्ह्याला खेटून असल्यामुळं नर्मदा खंडामध्येच मोडतं. इथे नर्मदा खंडापासून खूप जवळ असलेलं ते जंगल आहे. दक्षिणेला तापी मातेच्या काठावर देखील खूप सुंदर वनप्रदेश आहे. याची महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना कल्पनाच नसते. तो वनप्रदेश आपल्याला या नकाशामध्ये दिसतोय. सध्या आपण जे प्रकरण लिहितोय ते खिवनी अभयारण्याला लागून असलेलं जंगल आहे. साधारणपणे नेमावरच्या उत्तरेला हे अभयारण्य आहे, खिवनी वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. नर्मदापुरमच्या उत्तरेला असलेलं रातापाणी अभयारण्य हा देखील एक व्याघ्र संवर्धन प्रकल्प आहे. देहगाव बमोरी वन्यजीव अभयारण्य हे नर्मदा मातेपासून खूप जवळ आहे. सांडिया गावाच्या उत्तरेला हा वनप्रदेश येतो. ही सगळी सरकारमान्य अभयारण्य आहेत. सातपुडा नॅशनल पार्क आपण पाहिलं, तसं सातपुडा टायगर रिझर्व्ह नावाचा या अभयारण्यातलाच काही भाग आहे, जो खास वाघांसाठी संरक्षित व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला आहे आणि अशा वनप्रदेशांना विशेष अनुदान केंद्र सरकारकडून प्राप्त होतं, ज्यामुळं व्याघ्र संवर्धनाची कामं त्यांना हातामध्ये घेता येतात. बोरी जंगल आपण बघितलंच. नर्मदापुरम नजीक तवा नदीच्या परिसरामध्ये असलेलं बोरी अभयारण्य किती घनदाट वनप्रदेशांना व्याप्त आहे हे आपल्याला या चित्रातून लक्षात येते. सांगायचं तात्पर्य इतकंच की नर्मदा खंड हा वनसंपृक्त प्रदेश राहिला आहे आणि आजही त्याच्या खुणा आपल्याला दिसतात. इतके भयानक निर्वनीकरण होऊन देखील नर्मदा खंडामध्ये इतकी जंगले अजूनही शिल्लक आहेत, यावरून आपण अंदाज लावू शकतो की नर्मदा खंड पूर्वी कसा असेल. नर्मदा परिक्रमा अधिक सुखदायी, सुखकर आणि आनंददायी करायची असेल तर नर्मदा खंडातील वने वाढवणे हा त्यावर एकमात्र उपाय आहे, हे सर्वांनी ध्यानात घेणे अत्यंत अत्यावश्यक आहे. असो, चालता चालता मी नारायणपुरा, चोरपिपल्या, ढाली आणि गोलपुरा अशा चार गावांच्या हद्दी पार केल्या होत्या. समोर आडवी आलेली नदी पाहून थांबावं लागणार होतं. या नदीच्या आसपासचं पर्यावरण अतिशय सुंदर होतं. इथे L&Tचा एक प्रकल्प चालू होता. मी ज्या मार्गाने चाललो तो भाग हिरव्या रंगाने या वरच्या नकाशामध्ये दाखवला आहे. या भागातून कोणीही परिक्रमावासी जात नाहीत. आपण बघू शकताय हे किती घनदाट जंगल आहे. परंतु एकट्याने वनप्रदेश पार करणे आणि वन्यजीवन पाहणे या माझ्या अपूर्ण इच्छा नर्मदा मातेने इथे पूर्ण करून टाकल्या. समोर आडवी आलेली नदी म्हणजे नर्मदा मातेने <clears throat> एका ओढ्यामध्ये घुसवलेलं पाणी होतं, परंतु कोल्ह्यांनी मला तिथून व्यवस्थितपणे पलीकडे पार करवलं. नदी पार केल्या केल्या L&T कंपनीचा एक मोठा प्रकल्प सुरू असलेला दिसतोय बघा. तो हा प्रकल्प आहे बाणाने दाखवलेला.
ही प्रत्यक्षामध्ये एक मोठी उपसा जलसिंचन योजना सुरू होती. भविष्यामध्ये अशा अनेक योजना आपल्याला नर्मदा मातेच्या काठावर दिसणार आहेत, कारण या हटकून यशस्वी होतात असा अनुभव आता सरकारला आलेला आहे. अनेक नवीन योजनांची पायाभरणी आधीच झालेली आहे. फक्त या योजना राबवताना वन्यजीवनाला देखील विचारात घेऊन त्या राबवणे आवश्यक आहे, इतकं सुस्वास वाटतं. वन्यजीवांना महामार्ग ओलांडण्यासाठी रस्ता शिल्लक न ठेवल्यामुळे दरवर्षी हजारो वन्य प्राणी रस्ता अपघातामध्ये बळी पडतात. अगदी त्याच पद्धतीने या उपसा जलसिंचन योजनांमुळे आणि त्यांच्या भव्यदिव्य नळ्यांमुळे वनप्रदेश तोडले तर जात नाहीत ना, याची खात्री बाळगणे आवश्यक आहे. असो, इतके सारे वन्यजीव दिसल्यामुळे अक्षरशः पोट भरल्यासारखे झाले होते. आता अजून काहीच नको अशी अवस्था आली होती. त्यातच वाटेमध्ये एक नर्मदा मंदिर दिसले. मग इथेच थांबावे असा विचार केला. तसाही दिवस मावळतीला लागला होता. हा परिसर अतिशय रम्य होता. दतोनी किंवा दातुनी नावाच्या एका नदीचा नर्मदा मातेशी ते संगम होत होता. त्यांच्या रम्य अशा संगमावरती नर्मदा मातेचं मंदिर आहे. समोरच एक भव्य दिव्य किल्ला आपलं लक्ष वेधून घेतो. यालाच फत्तेगडचा किल्ला असं म्हणतात. याचं खरं नाव जोगादुर्ग आहे. काठावरती अनेक मोठ्या मोठ्या नावा होत्या. वाळू भरण्याचं काम जोरात सुरू होतं. इथे एक नाव अधिक वाळू भरली गेल्यामुळं काठावर अडकली होती. त्या नावेला JCBच्या साहाय्याने पाण्यामध्ये ढकलण्याचं काम चालू होतं. JCBपाशी उभ्या असलेल्या एका मुलाने मला आवाज दिला, नर्मदे हर बाबाजी, ऊपर हमारा आश्रम है, उधर रुकना. एक त्यागीजी बहुत बढिया आश्रम चलाते है. मी त्याला होकार दिला आणि नर्मदा मातेचं दर्शन घेऊन आलो. याला फतेगड म्हणत असले तरी हा टिघरिया नावाचं हे गाव होतं. नर्मदा मंदिरामध्ये 8 परिक्रमा केलेलं एक जोडपं आश्रमाची व्यवस्था पाहत होतं. तिथे दर्शन घेऊन मौनी बाबा त्यागीजी यांच्या आश्रमामध्ये आलो. आश्रम म्हणजे एक मोठा कट्टा होता. त्यावर एक मोठी खोली बांधलेली होती आणि समोर मोकळा परिसर होता. परंतु या आश्रमाचं वैभव होतं त्यागीजी. अतिशय समर्पित साधू. आदर्श साधू कसा असावा याचा एक वस्तुपाठच नर्मदा मातेने मला या मौनी बाबांच्या रूपाने दाखवून दिला. मी काठाने चालत आलोय हे कळल्यावर बाबांना फार आनंद झाला. तो काठ किती कठीण आहे याची त्यांना कल्पना होती. तिथे थोड्या वेळाने सडक मार्गाने अजून एक साधू आला. हा साधू बोगस आहे असे मला मौनी बाबांनी सांगितले. बोगस साधू याचा अर्थ साधूची वस्त्रे आणि अवतार धारण केलेले काही लोक असतात ज्यांना आखाड्याची मान्यता नसते. ती स्वतःच साधू म्हणून स्वयंघोषित करून राहू लागतात. अशा साधूंनी काही गडबड गोंधळ केला तर त्यावर कोणाचेच नियंत्रण राहत नाही. म्हणून आखाड्याचे साधू अशा साधूंशी फटकून वागतात. थोड्या वेळाने सागर जिल्ह्यातील एक तरुण परिक्रमावासी आला. हा तरुण थोडासा वेडसर होता आणि अत्यंत चिकट गुंडा होता. मला चिकटण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या तरुणाला मी दुसऱ्या साधूबरोबर जोडून दिले. मुळात अपूर्ण असल्यामुळे साधू त्याला ज्ञान शिकू लागला. दोघांची चांगली गट्टी जमली. जशास तसा शिष्य मिळाला. हा आश्रम प्रत्यक्षामध्ये त्या गावातील सरपंचाचा आश्रम होता. सरपंच जाट समाजाचे होते. या संपूर्ण भागात जाट आणि गुजर या लोकांची खूप वस्ती आहे. सरपंच काय हवे नको ते मौनीबाबांना आणून द्यायचे. मौनीबाबांनी पूर्वी कधीतरी मौनाचे व्रत केल्यामुळे त्यांना ते नाव पडले होते. बऱ्याच वेळेला लोकांना प्रश्न पडतो की नाव मौनी बाबा मग बोलतात कसे काय, म्हणून सांगितले. बाबांचा खूप चांगला सत्संग घडला. त्यांना स्वयंपाकामध्ये मदत केली. स्वयंपाक करताना साधू अत्यंत एकाग्र झालेले असतात. त्यावेळी ते जे काही बोलतात ते ऐकण्यासारखे असते. साधू महाराजांनी मला खूप चांगला उपदेश केला. साधू जीवन कसे कठीण आहे याची कल्पना दिली. थोड्या वेळाने सरपंच आणि त्याचा मुलगा आमच्याशी गप्पा मारायला येऊन बसले. मगाशी मला खाली भेटलेला JCBवाला तरुण, ज्याचे नाव ओम होते, तोच हा सरपंचाचा मुलगा होता. परंतु त्याने मला आमचा आश्रम आहे असे सांगितले नाही. यातच सगळे आले. या परिसराची माहिती मी दोघांकडून घेतली. समोर असलेला जोगा किल्ला हा चांडेल वंशातील जोगा नावाच्या जाट राजाने बांधला होता. त्याचा भोगा नावाचा भाऊ होता. तो मारला गेल्यावर जोगा राजा संपूर्ण निमाड प्रांताचा राजा आला. पुढे मुघलांचे आणि नंतर मराठ्यांचे राज्य येईपर्यंत हा किल्ला जाटांच्या ताब्यात होता. हा किल्ला खूप उंच होता, परंतु इंदिरासागर जलाशयामुळे आता याचा थेट वरचा भाग दिसू लागला होता. बराचसा किल्ला बुडून गेला आहे. हा किल्ला कागदोपत्री हरदा जिल्ह्यामध्ये येतो, परंतु नर्मदा माता याच्या दोन्ही बाजूनी वाहत आहे. देवासच्या बाजूला अर्थात उत्तर तटावर नर्मदा मातेचं मुख्य पात्र आहे आणि दक्षिणेला छोटीशी शाखा आहे. त्यामुळे हा किल्ला दुर्गम आहे. जोगा राजाने एका गुजर महिलेशी लग्न केल्यामुळे या भागात जाट आणि गुजर समाजाची संख्या जास्त आहे. साधारण 800 वर्ष जुना किल्ला आहे. बेटावर असल्यामुळे अर्थातच परिक्रमावासी इकडे जाऊ शकत नाहीत, परंतु अलीकडे या दुर्गाच्या दुर्गमतेचा फायदा घेत अनेक लोक तिथे असलेल्या गुप्त खजिना शोधण्याच्या नावाखाली तिथे सुरुंगाचे स्फोट करत आहेत. त्यामुळे हा ऐतिहासिक किल्ला पुरातत्व विभागाने लवकरात लवकर ताब्यात घेणं आवश्यक आहे. या किल्ल्यावर काही मंदिरं, समाधी, गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. किल्ल्याची तटबंदी आणि दरवाजे आजही मजबूत आहेत. होशंग शहाने हा किल्ला ताब्यात घेऊन याचे बरेच नुकसान केले होते. गेल्या काही दशकातील सरकारने तर हा किल्ला जलमग्नच करून टाकला. आता उरलासुरला किल्ल्याचा भाग जरी वाचवला तरी वाचवला पाहिजे असं वाटतं. असा एखादा किल्ला युरोप किंवा अमेरिकेमध्ये असता तर तो किती सुंदर पद्धतीने जपला गेला असता. आपल्या मानसिकतेमध्ये आमूलाग्र बदल होणे खरोखरच आवश्यक आहे. त्याशिवाय आपण या जगामध्ये एक महासत्ता म्हणून उदयाला येऊ शकत नाही. असो, आपल्या प्रथेप्रमाणे या भागाचे थोडेसे चित्ररूप दर्शन घेऊया. हा परिसर अतिशय रम्य असा आहे. दातुनी नदीचा संगम आणि नर्मदा मातेचा विस्तीर्ण जलाशय मन मोहून टाकतो. आपण पूर्वी पाहिले त्याप्रमाणे याच्या आधी सर्व वनप्रदेश असल्यामुळे नर्मदा मातेचं दर्शन घेण्यासाठी बरेच अंतर गेल्यावरच हा पहिला घाट लागतो. त्यामुळे इथे पर्वकाळामध्ये मोठी गर्दी असते. पौर्णिमा, अमावस्या, शनिवार रविवार खूप गर्दी इथं असते. परंतु या घाटावरील मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे श्री मौनीजी त्यागी महाराज हे स्वतःविषयी काही बोलत नाहीत. केवळ परिक्रमावासींची मनोभावे सेवा करतात. अत्यंत मृदू आणि प्रेमळ स्वभाव आहे. स्वतःच्या बाबतीत मात्र अत्यंत कर्मठ आणि कठोर आहेत. त्यांनी चालवलेला सीताराम आश्रम त्यामुळेच वेगळा ठरतो आणि लक्षात राहतो. इथे काठावर असलेले सटकलेले मोठे दगड असून त्यातल्याच एका दगडाला देव करून त्याची पूजा केली जाते. प्राचीन नर्मदा मंदिर पाहण्यासारखं आहे. समोर असलेला जोगागड किंवा किल्ला हा लक्ष वेधून घेतो. हा प्राचीन किल्ला असून याची तटबंदी अजूनही सुरक्षित आहे. नर्मदा मंदिर आणि संगमाचा परिसर देखील जोगा किल्ल्याप्रमाणेच उंचावरती आहे. अतिशय सुंदर अशी भोजनप्रसादी घेतल्यावर रात्री झोपी गेलो. पहाटे लवकर उठून हा संगम पार करण्यासाठी काठावर आलो तेव्हा माझ्या असे लक्षात आले की ओम जाटने रात्री जाताना नावांचा पूल करून ठेवलेला होता. सर्व नाववाले याच्या शब्दावर चालतात असे मी काल पाहिले होतेच. याने नावांचा पूल करून ठेवलेला असल्यामुळे अतिशय सहजपणे मी हा संगम पार केला. एका नावेतून दुसऱ्या नावेत उडी मारताना भीती वाटत नव्हती. या भागातील नावा देखील मोठ्या आणि मजबूत आहेत. प्रचंड रेती उचलावी लागत असल्यामुळे यांची बांधणी मजबूत असते.
मौनी बाबांना जेव्हा मी कोल्ह्यांनी मला रस्ता दाखवल्याचा प्रसंग सांगितला तेव्हा त्यांनी मला तत्काळ सहमती दर्शवली, कारण त्यांना देखील इथे येताना दोन कोल्ह्यांनीच मार्ग दाखवला होता. बाबांनी त्यामुळेच मला अतिशय पोटतिडकीने आणि मनापासून उपदेश केला. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, असे रामदास स्वामी म्हणतात. अर्थात साधू जरी वरून वेगळे वेगळे वाटले तरी सर्वांचा आत्माराम एकच असल्यामुळं आणि सर्वांना एकच बोध झालेला असल्यामुळं त्यांच्या उपदेशामध्ये कमालीचे साम्य असते. बाबांनी सांगितलेली एक एक गोष्ट मनामध्ये घटवत घटवत एक एक पाऊल टाकू लागलो. नर्मदा परिक्रमेमध्ये मिळणारी सर्वात अनमोल गोष्ट कुठली असेल तर तो म्हणजे हा दुर्मिळ सत्संग आहे. नर्मदा मातेच्या काठावर राहून तप करीत सहजवृत्तीने साधूंनी केलेला बोध हा केवळ एकमेव अद्वितीय असतो. कुठल्या तरी एका हिंदी चित्रपटातला एक संवाद मला नेहमी आठवतो. त्यामध्ये एक विनोदी पात्र सतत म्हणत असते, भाईने बोला करने का तो करने का. नर्मदा मातेच्या काठावर असलेले सर्वच साधू संत नर्मदामय आहेत. त्यामुळे परिक्रमेमध्ये नेहमी लक्षात ठेवायचे, माईने बोला करने का तो करने का. नर्मदे हर. एक टीप आहे. हा लेख लिहित असतानाच अरण्यऋषी श्री मारुती चितमपल्ली यांचं निधन झाल्याची बातमी कळली आणि अत्यंत दुःख झालं. मी शाळेमध्ये असताना सांगलीजवळच्या सागरेश्वर अभयारण्यामध्ये आमची एक विशेष अभ्यास सहल गेली होती. यासाठी वनविभागानं विविध शाळांमधले निवडक विद्यार्थी आमंत्रित केले होते. सुदैवाने माझा त्यामध्ये समावेश असल्यामुळं मला हा दौरा करता आला. त्यावेळी आदरणीय मारुती चितमपल्ली यांच्या व्याख्यानामुळे मी अत्यंत प्रभावित झालो होतो. त्यांना अनेक शंका देखील मी विचारल्या होत्या, कारण त्यांची पुस्तकं मी वाचायचो आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवून मी नमस्कार देखील केला होता. आपल्या मनामध्ये विविध विचारांची बीजे पेरणारे अनेक गुरु असतात, त्यातील हे एक अरण्यगुरू निश्चितपणे होते. नेमका आजच अरण्य विश्वाला वाहिलेला लेख लिहिण्याची बुद्धी होणे आणि त्याचवेळी या गुरुदेवांचे अचानक जाणे हा दुर्दैवी योगायोग म्हणावा लागेल. परंतु त्यांचं कार्य पुढे अविरतपणे सुरू असल्याचाच हा एक मोठा आशेचा किरण देखील आहे, हे देखील तितकेच खरे. आदरणीय मारुती चितमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.